एक भरत आमचे गोगावले आहेत, त्यांचं मुख्य प्रतोद, त्यांनी हे केलंय की ते रायगड किल्ला ही आमची अस्मिता आहे आणि ज्या हिरकणीने इतिहास घडवला तो हिरकणी गाव वाचवण्याकरिता शासनाच्या माध्यमातून 21 कोटीचा या ठिकाणी निधी या ठिकाणी मी त्याची घोषणा करतो. आणि एक आपण एक निर्णय हा चांगला घेतोय. त्याचबरोबर जागतिक बाजारपेठेमध्ये तेलाच्या किमती वाढल्यावर माननीय प्रधानमंत्री महोदयांनी केंद्रीय कर कमी केला होता, परंतु इतर राज्यांनी काही ठिकाणी व्हॅट कमी केला होता. त्यांनी विनंती केली होती की सर्व राज्यांनी व्हॅट कमी करावा, तर काही राज्यांनी केला होता, परंतु महाराष्ट्राने काही 5 पैसे देखील आपण कमी केले नव्हते. तर हे आमचं युतीचं सरकार, हा गॅस केलेला, युतीचं सरकार जे आहे, नवीन सरकार जे आहे, हे सरकार या व्हॅट कमी करण्याचा निर्णय लवकरात लवकर करून टाकेल आणि लोकांना जो दिलासा जो देण्याचं काम आहे
कॅबिनेटमध्ये करून सांगू.
कॅबिनेटमध्ये करायला लागेल ना, पण आम्ही करायचं ना, पण चालेल ना. त्यामुळे तो देखील निर्णय आम्ही आणि शेतकरी या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे बळीराजा, त्याच्या बांधावर सगळे लोक जाऊन त्यांची विचारपूस करत असतात. आमचे सगळे लोक गेले, दादा भुसे पण जात होते तिकडे, तर त्याला त्याच्या जीवनामध्ये देखील सुखाचे समृद्धीचे आनंद दिवस यावे म्हणून त्याच्यासाठी राज्य सरकार एवढं करेल की शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र या ठिकाणी आम्हाला करायचं आहे. त्यासाठी विरोधी पक्षाचं सगळ्यांचं योगदान सहकार्य या ठिकाणी आम्हाला लागेल. आपण दोघंही मिळून सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हातात हात घालून आपण काम करूया.